आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया सूर्य नमस्काराचे सांसारिक व आध्यात्मिक अशा दोन्ही क्षेत्रातील श्रेष्ठत्व काय आहे. सूर्यदेवांच्या तेजोमय किरणांमुळे सृष्टीतील सूक्ष्म अतिसूक्ष्म जीवांपासून ते सर्व जीवांपर्यंत सर्वांना शक्ती सूर्यामुळेच प्राप्त होते, बल ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळेच सर्व जीव कार्यरत असतात. सूर्यदेवाचे श्रेष्ठत्व म्हणजे ते सर्वांवर अहैतुकी कृपा करून सर्वांना प्रकाश ऊर्जा प्रदान करतात. त्यांच्याजवळ आस्तिक नास्तिक, मनुष्य, भक्त, पशु पक्षी असा कोणताही भेद नाही. सकल मानवास ऊर्जा कार्य करण्याची शक्ती प्राप्त होते ते सूर्यदेवाच्या तेजोमय किरणांमुळेच. आपण जर रोज सूर्यनमस्कार घालत असाल तर त्याचबरोबर सूर्यदेवाची नावे जर का घेतली तर सांसारिक लाभ म्हणजे शारीरिक स्वास्थ्य, आरोग्य तर प्राप्त होईलच, पण त्याचबरोबर सूर्यदेवाची कृपा देखील प्राप्त होईल. रोज किमान 10 मिनिटे तरी सकाळचा सूर्यप्रकाश घेतलाच पाहिजे किंवा सूर्यप्रकाशातच जर का सूर्यनमस्कार घातलेत तर उत्तमच. हे तर वैज्ञानिक सत्य आहे. त्यामुळे शरीर निरोगी होते, बलशाली होते. शरीरातील रक्तसंचार वाढल्याने आळस निघून जातो, उत्साह वाढतो. त्यामुळे कार्य करण्याची क्षमता वाढते, मन शांत होते, चिंता ताणतणाव कमी होतात, चेहऱ्यावर तेज जाणवते, डोळ्यांचे तेज वाढते. मुख्य म्हणजे पचनसंस्था सुधारते. शरीराचे बरेचसे रोग व्याधी हे केवळ अपचनामुळे होत असतात, पण सूर्यनमस्कारामुळे पचनसंस्था सुधारल्याने रोग व्याधी देखील बरे होतात. हे तर झाले सांसारिक लाभ व ते देखील प्रभावी होण्यासाठी व सूर्यदेवाची भक्ती करण्यासाठी व त्याची कृपा प्राप्त होण्यासाठी काय करावे? त्यासाठी आधी संकल्प करावा, ध्यान करावे व सूर्य नमस्कार करीत असताना सूर्यदेवांची नावे घ्यावीत. म्हणजे एकाच कृतीत दुहेरी लाभ प्राप्त होईलच. आपणा संकल्प येत असेल तर उत्तमच, नाहीतर व्हिडिओतून ऐकला तरी चालेल. आधी आचमन करावे, नंतर प्राणायाम करावा, नंतर हातात जल घ्यावे व संकल्प म्हणावा. आचम्य प्राणायाम्य देशकालौ संकीर्त्य मम दीर्घायुरारोग्य बल पुष्टी शौर्य वीर्य ऐश्वर्य वृद्ध्यर्थ चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थ उपात्त दुरित क्षयद्वारा ब्रह्मस्वरूप श्री सूर्यनारायण प्रीत्यर्थंच अष्टांग प्रणिपाती सूर्य महमुपाशिष्ये. या संकल्पाचा अर्थ आहे माझे दीर्घायुष्य, आरोग्य, बल, पुष्टी, शौर्य, वीर्य व ऐश्वर्य वृद्धिंगत व्हावे म्हणून, तसेच धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ सिद्ध व्हावे म्हणून व पूर्वकृत पापक्षयपूर्वक ब्रह्मस्वरूपी श्री सूर्यनारायणाची प्रीती कृपा प्राप्त होण्याकरता साष्टांग नमस्काराने मी सूर्यदेवाची उपासना करतो.
त्यानंतर सूर्यदेवाचे ध्यान करावे. ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरसिजा सन सन्निविष्टा केयूरवान मकर कुंडलवान किरीटी हारी हिरण्मय वपुर्धृत शंखचक्र एकचक्रो रथयस्य दिव्य कनकभूषिता समे भवतु सुप्रीत पद्महस्तो दिवाकरा. अर्थात सूर्यमंडलात असलेला, कमलासनावर बसलेला, बाहुभूषणे मकराकृती कुंडले व मुकुट धारण करणारा, सुंदर सुवर्णमय शरीराचा, शंखचक्र हातात असलेला आहे अशा सूर्यनारायणाचे मी ध्यान करतो. दिव्य व सुवर्णभूषित व एक चाकाच्या रथात हातात पद्म धारण केलेल्या सूर्यदेवाचे मी ध्यान करतो. मजवर आपण प्रसन्न व्हावे. जेव्हा सूर्यनमस्कार घालतात त्या प्रत्येक वेळी एका नावाचे उच्चारण करावे. 1. ओम राम मित्राय नमः. 2. ओम ह्रीं रवये नमः. 3. ओम ह्रूं सूर्याय नमः. 4. ओम ह्रीं भानवे नमः. 5. ओम ह्रौं खगाय नमः. 6. ओम ह्र पुष्णे नमः. 7. ओम ह्रां हिरण्यगर्भाय नमः. 8. ओम ह्रीं मरीचये नमः. 9. ओम ह्रूं आदित्याय नमः. 10. ओम ह्रीं सवित्रे नमः. 11. ओम ह्रौं अर्काय नमः. 12. ओम ह्रं भास्कराय नमः. 13. ओम ह्रां ह्रीं मित्र रविभ्यां नमः. 14. ओम ह्रूं ह्रीं सूर्य भानुभ्यां नमः. 15. ओम ह्रौं ह्रा खग पुषभ्यां नमः. 16. ओम ह्रां ह्रीं हिरण्यगर्भ मरीचिभ्यां नमः. 17. ओम ह्रूं ह्रीं आदित्य सवितृभ्यां नमः. 18. ओम ह्रौं ह्रा अर्क भास्कराभ्यां नमः. 19. ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रीं मित्र रवि सूर्यभानुभ्यो नमः. 20. ओम ह्रौं ह्रा ह्रां ह्रीं खग पुष हिरण्यगर्भ मरीचिभ्यो नमः. 21. ओम ह्रूं ह्रीं ह्रौं ह्रा आदित्य सवित्रर्क भास्करेभ्यो नमः. 22. ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्रा ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्रा मित्र रवि सूर्य भानु खग पुष हिरण्यगर्भ मरीच्यादित्य सवित्रर्क भास्करेभ्यो नमः.
23. ओम राम ह्रीम रूम ह्रैम ह्रौम ह्रा, राम ह्रीम रूम ह्रैम ह्रौम ह्रा मित्र रवी सूर्यभानु खगपुष हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रर्क भास्करेभ्यो नमः. 24. ओम राम ह्रीम ह्रूम ह्रैम ह्रौम ह्रा, राम ह्रीम ह्रूम ह्रैम ह्रौम ह्रा मित्र रवी सूर्यभानु खगपुष्प हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रर्क भास्करेभ्यो नमः असे एकूण 24 सूर्यनमस्कार घालावेत. त्यावेळी ही सूर्याची 24 नावे घ्यावीत. यास एक मंडल म्हणतात. याप्रमाणे आपणास असं शक्य होतील तितके सूर्यनमस्कार घालावेत. हे नियमित केल्यास शरीर तर निरोगी होईलच, त्याचबरोबर सूर्यदेवाची कृपा देखील प्राप्त होईल. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.